व्यंकटेश कोंडी साहेब म्हणतायत की स्मशानभूमीत टेंडर प्रक्रिया राबवली नाही, स्मार्ट सिटीनं फक्त जेवढं काम सोपवलं ते काम त्यांनी केलंय, पण उर्वरित जे रक्कम देणगीच्या पोटी आलं त्याला टेंडर प्रक्रिया न करता किंवा टेंडर प्रक्रियेची प्रोसेस झाली असेल तरी फ्लेवर बॉक्ससाठी किती खर्च झालाय, शेडसाठी किती खर्च झालाय, त्यांनी देणगी किती दिलंय, या संदर्भात कुठेही काय उल्लेख नसल्यामुळे संशयाला जर जागा निर्माण झालेली आहे. आपण या संदर्भात आपण चर्चा करत असतानाच यांच्यावरही काही आरोप सध्या पद्मशाली समाजाच्या अहवालामध्ये एक प्रश्न उपस्थित झालेला आहे. यांच्याकडे स्वाती मंगल कार्यालय जो लक्ष्मण टाकीच्या शेजारी असलेला तो मंगल कार्यालय आहे, त्यामध्ये ते भांडी कुंडी भाड्याने देतात आणि त्यांचे ते टेंडर घेतलेले आहेत. मग या तुमच्या पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या जे रजिस्ट्रेशन मध्ये किंवा अहवालामध्ये तुमच्या नावाने बावन्न हजार रुपयाचं येणं दाखवत आहे, मग तुम्ही या आपलं बावन्न हजाराचं देणगी वाचवण्यासाठी तुम्ही समाजाच्या विरोधात तक्रार करताय, अशी काय जणांचं म्हणणं आहे. तुमचं नेमकं म्हणणं काय?
या ठिकाणी तसं काही नाही. या ठिकाणी दोन हजार एकोणीस दोन हजार वीस मध्ये म्हणजे आपल्या सोलापूरमध्ये कोरोना झाला होता, त्या ठिकाणी कोरोना होत असताना दोन हजार एकोणीस दोन हजार वीस मध्ये मंगल कार्यालय बंद होते आपले सोलापूर, सगळ्यांना माहित आहे. सहा महिने, आठ महिने, नऊ महिने असं दोन वर्षापर्यंत मंगल कार्य बंद होतं. बंद बंद दोन वर्ष बंद असताना बी मी जाऊ दे म्हणून त्यांना बावन्न हजार एकावन्न हजार रुपये भरून पावती घेतलेली आहे. त्यांनी परत अजून एकावन्न हजार रुपये द्या म्हणून मी परत दोन हजार तेवीस ला अध्यक्षाला अध्यक्षाला पत्र दिलं, सदर ठिकाणी सगळ्या लॉकडाऊन मध्ये सगळ्यांचे भाडे माफ केला, माझं बी एक वर्षाचं माफ भाडं माफ करा म्हणून मी तुम्हाला पत्र दिलेलं आहे. ते पत्र माझ्यापाशी आहे, शिक्का मारून घेतलं. दोन हजार तेवीस वीस तारीख तिसरा महिना दोन हजार तेवीस माझ्या मी शिक्का मारून घेतलं. माझे माझे पत्र आहे, त्यांना विनंती केलो. त्यांनी त्यांच्या मिटिंगमध्ये त्यांनी काय केलं मला माहित नाही. मध्ये मला विचारलं तर मिटिंग आहे, मी येतो.
मग त्याच्या पुढे पण तुम्हाला स्वाती मंगल कार्यालयाला पुढे कंटिन्यू केलं, मग त्याचं बिल तुम्ही पोच केलंय?
सगळे माझे सगळे बिल पोचत, फक्त एक वर्षाचं लॉकडाऊनचं थांबलं. दोन वर्षापूर्वी एक वर्ष भरलो, दोन वर्ष होता ना एक वर्ष भरलो, सगळे मध्ये चेक पर्यंत आले. वीस तारीख मार्च वीस तारीख आले की मी पैसे भरतो. असंच माझं पहिला बदनाम केलं होतं, पैसे भरत परत. आता मी पाच सहा वर्ष आले, वीस तारीख एकवीस तारीख मार्च जाऊन एकावन्न हजार रुपये भरून मी पावती घेत असतो. आता या वर्षी चेकच देऊन टाकलो त्यांना, म्हणजे पावती बी अजून मला मिळालं नाही, देऊन आलो.
मला वाटतं की नुकतंच बोंबडल मंगल कार्यालयाचं टेंडर देण्याची प्रक्रिया सुरू झाली होती, नेमकं त्या प्रक्रियेला काय नेमकं काय झालं हे तुम्हाला माहिती आहे?
काही माहित नाही. त्यांनी कोणाला दे टेंडर देतो म्हणले तर काय द्यायचं ते देऊ दे म्हणलं. त्यांना बोंबलत मंगल करायचं माझा काय संबंध आहे? टेंडर देऊ दे, कसं समाजाची जागा आहे, कोण करत असेल त्याला देऊ दे, त्याला काय आपण त्याच्यामुळे आपण आक्षेप करत नाही. कोणाला बी देऊ दे, चार लोक चालू द्या, चांगलं चार लोक जगू द्या, आपल्या समाजात बाहेर येत आहे. त्याचा प्रश्न आपण आम्हाला काही घेणं देणं नाही त्याचे. आम्हाला नुसतं याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे आणि एवढ्या याच्यामध्ये त्यांचा आक्षेप आहे. याच्या पलीकडे
मला वाटतं की बुर्ला मंगल कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात दुरुस्तीचं काम झालेलं आहे, दुरुस्ती दिसतंय, पण तुम्ही म्हणताय की या ठिकाणी दुरुस्तीप्रमाणे खर्चाचं नियोजन दिलं दिसत नाहीये, मग नेमकं तुमचं काय तक्रार आहे?
आमचं काय अजून इथं हे जे आता बिल दिले का नाही दिले, तीन तारीख मार्च तीन तारीख परवा घेतले ते दुरुस्तीसाठी दुरुस्तीसाठी घेतले तर वरती पेरो ब्लॉक घेतलेत, मध्ये पेरो ब्लॉक घेतलेत, लाइटिंग बदलले, थोडं पंखे बदलले, मग त्याचे पैसे अजून आम्हाला अहवालामध्ये तर त्याच्यामध्ये दिसत नाही. मग किती मोगम काय खर्च केलं ते मार्च मध्ये पडतंय का, मार्च झाल्यावर पडतंय काय, त्याचे एक पावती माझ्या मार्चच्या अगोदर मी माल मागवलेले आहे. मग हे मार्च नंतर बिल देतात का मार्च अगोदर दिलात का हे मला अजून माहित नाही. जे किती खर्च झाला अहवाल तर दिसत नाही. मग हे पुढच्या वर्षी देतात का तर ते काय नाही,
मग पुढच्या वर्षी जर अध्यक्ष सुरेश पलमारे असेल असेल नसेल हे नंतरची गोष्ट आहे, पण त्यांनी जर अध्यक्ष नसेल तर मग त्यांची मागणी कसं तुम्ही करणार, त्यांना कसं मागणार?
तसं नाही. आम्ही आम्ही तर आम्हाला ते आल्याशिवाय आम्ही त्याला मागू करू शकत नाही ना. आम्हाला तर कसं आहे, एवढं खर्च केलं त्याच्या मुद्द्यावरच आम्ही बोलू शकतो ना. आता मला ते काही कोणाला माहित नाही,
मग या संदर्भात तुम्ही ज्ञाती संस्थेला काही पत्रव्यवहार केलाय का?
ते अजून काही नाही. तुम्ही अजून ज्ञाती संशोधन ना अजून मी पत्रव्यवहार केले नाही, काय केलं नाही, फक्त त्यांच्या आकडे इथं पडतंय का नाही, किती लाख पडतंय का ते त्यावर मी बोलू शकतो. म्हणजे कसं इथं मी देखभाल करताना मी होतो इथं, मला समजतंय काय झालं काय नाही, लोकांना बघितलं आपण समजतंय.
हम्म
ते जर आकडे मिळाल्याशिवाय आम्हाला काय बोलता येत नाही.
हम्म
आता त्याने मी बोलतो भरपूर एवढं लाख एवढं लाख झालं, मग ते म्हणतात ते खोटं आहे म्हणतो. परत खोटं कशाला, त्यांचा आकडा पकडून मी त्यांना
मला एक सांगा की तुम्ही दरवर्षी पद्मशाली स्मशानभूमीचा जो बाजूच्या साईडचा जो दोनशे मला वाटतं दोनशे छप्पन गाळाच्या शेजारचा जो भाग आहे आणि महालक्ष्मी मंदिरच्या पाठीमागचा जो ओपन जागा आहे त्या ठिकाणी गणपती जे स्टॉल विक्रेते आहेत त्यांना तुम्ही त्या ठिकाणी स्था म्हणजे स्थापित स्थापित केले गेल्या दहा बारा वर्षापूर्वी. त्या ठिकाणच्या अनेक जणांचे रकमा पोच झाले नाही किंवा कमी रकमेत त्यांना जागा दिली अशी तक्रार आहे. तुम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जाता येता, मग तिथली तक्रार तुम्ही वारंवार मांडता, पण तिथले प्रश्न सुटलेले आहेत का, का सुट सुटण्याच्या मार्गावर आहेत का?
सुटत नाही ते मार्ग.
हम्म
कसं आहे, त्यांच्यापाशी आपण पंचावन्न हजार साठ हजार रुपये अडीच हजार फूटला आपण जमिनीला पैसे घेतो. त्या ठिकाणी जनरल मिटिंग गेल्या, जनरल मिटिंग मध्ये म्हणजे चॅनलमध्ये बोललो होतो, असं एक काम करा सर, अध्यक्ष साहेब, या जनरल मिटिंगमध्ये मी तुम्हाला बोलतो, तुम्हाला सांगितलो, जनरल मिटिंगमध्ये मी बोलत आहे, या गणपती गोडवांचे भाडं आहेत ना, थकीत आहेत ना, तो थकीत त्याचे पैसे घ्यायले, त्यांना शौचालय बांधा, सहा शौचालय सहा बाथरूम बांधा, त्याला आंघोळीला द्या, परप्रांतीय लोक येत असतात, त्यांना गेट घालून द्या. आपण समक्ष मी उभारून तो भाडा नाही दिले त्याला खाली करायचं काम मी करतो म्हणलो. समाजाला कोण तर भाडा चुकवत असलं तर मी खपवून घेणार नाही. हे अध्यक्षांनी सांगितलं, मी दररोज काही चेक आणून मी देत होतो समाजाचे, पण मी तुम्हाला त्यांना काही सोयीच केली नाही ना. तुम्ही मला सांगा, त्या ठिकाणी लोक येऊन त्याला मारतात बिरतात, मोटर चोरी होतात, सगळे कलर चोरी होतात. कधीतरी अध्यक्ष जाऊन त्याला विचारलं का, अध्यक्ष कोण काय करतो, ते तुमचा प्रश्न आहे, तुम्ही जाऊन पोलीस कंप्लेंट करा. अरे आपण भाडा घेऊन आलो ना, आज आपल्याला एक कोटी रुपये पर्यंत आला, एक कोटी रुपये तुम्ही एक रुपयाचा कर्ज केला सांगा मला, हा, त्याला एक गेट बांधून द्या, त्यांनी वॉचमॅन ठेवून देता. तुम्ही तिथे जागा आपलं खुली जागा आहे, डेरनीज आहे, तिथे एक सहा संडास बांधा, एक परशा बिरशा घालून देऊन मला शब्द दिले. ह्याच आमचा महाकाली मित्र आहे, तो बोलला आला तिथं आपण एक पंधरा दिवसात चालू करायला म्हणला, तिने चालू अध्यक्षाला सांगितलं, वारंवार सांगितलं. तर त्या बाजूला अतिक्रमण होता, ते बी जनरल मिटिंग मध्ये बोललेलं आहे. आता एक अतिक्रमण दोन दोन अतिक्रमण झाले, त्याच्यावर काय नियंत्रण त्यांना माहित आहे, त्यांनी दररोज तिथेच होतं ना.
मग अध्यक्षाचं लक्ष नाहीये? नाही, पण समाजाची जागा आहे, आपण भारत पाकिस्तानचं एक एक इंचासाठी भांडण चालू आहे, मग आपल्या समाजाची जागा आपल्या समाजासाठी राहण्यासाठी मग अध्यक्षांना तुम्ही काय विचारणा केली नाही?
हम्म तेवढा प्रत्येक वेळा त्यांना अध्यक्षाला विचारत असतो, इकडे ऐकता इकडे सोडून टाकता.
हम्म. मग अशा अध्यक्षांना मुदतवाढ पाहिजे असं म्हणतात की मग आता.
नाही, त्यांना त्यांना आता काय ना घरीच पाठवून द्यायचं आपल्याला, असला अध्यक्ष नको आपल्याला. आक्रमक करणार होता. आज मिळून तुम्हाला सांगतो, आज तुम्हाला तेवढं माहिती आहे का नाही, ज्या दिवशी अध्यक्ष सुरेश पलमार झाला त्या दिवशी आपल्या रथोत्सवाचे स्पीकर आहेत ना, स्पीकर काय करणार आहे, त्या दिवशीपासून आतापर्यंत बंदच आहे मिरवणुकीमध्ये.
हम्म. का?
काय म्हणजे यांनी डेअरिंग बोलू शकत नाही त्या मिरवणुकीमध्ये, काय आवाज कमी करून चालू झाला.
हम्म.
त्या दिवशी तिथे पद्मशाली चौकामध्ये पहिला पहिला अध्यक्ष झाला, ते पद्मशाली चौकामध्ये मॅडम होते, ते बंद केले, तर तिथनं चालत आम्ही रुग्णालयातून पर्यंत आलो. मी सुरेश पलमारी म्हणलो का चला पलमार साहेब, मी होतो, चला पलमार साहेब, ते मॅडमने विचारायला थोडं बारीक करून आम्ही निघतो.
हम्म.
आपण सगळे पण म्हणजे कसं एवढं लाखो रुपये खर्च करून मंडळाच्या लोकांनी येत असतात, तेवढे लोक लाखो लाखो रुपये खर्च करतात. अध्यक्ष साहेब तुम्ही समोर राहून पोलीस कमिशनरला आम्ही आवाज कमी करतो, हळू घेऊन जातो, शांती तुम्ही बोलायला पाहिजे ना. तुम्ही तुम्ही बोलतच नाही, आम्ही बोलून काय, पदाधिकारी आम्ही बोलून काय करायचं?
हम्म.
तुम्ही जाऊन ना कमिशनरला बोलायला पाहिजे, शांतीने घेऊन जातो सर, आम्ही काय हे करत नाही, आमचं दर परंपरा आहे, असं बोलायला पाहिजे. तुम्ही बोलतच नाही ना. आता तीन वर्षामध्ये कोणाला बी तुम्ही डालबीवाल्याला विचारा, कोणाला विचारायला, याच्यामध्ये हे तिथं त्याने आल्यापासून ते मिरवणूक निघत नाही, त्याला संपलं, त्याने सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च करायचं, दीड दोन लाख रुपये खर्च करायचं, कोणी
मग तुम्ही तीन वर्षापासून तर काहीच काम केलं नाही असं तुमचं म्हणणं आहे. आता काही ट्रस्टी लोक म्हणजे ज्यांची निवृत्ती जवळ आलेली आहे ते पण पुन्हा एकदा त्यांनाच संधी द्या अशी त्यांची काही जणांची तयारी सुरू झालेली आहे. मग सोलापूर म्हणजे आपल्या पद्मशाली समाजामध्ये अजून श- कोण लायकीचे नाहीत का पद्मशाली समाजाचे अध्यक्ष होण्यासाठी असं मला म्हणायचं.
हे सगळे लोक आहेत, या लोक सुधरू देत नाही म्हणून ते लोक येत नाही, मातबर लोक आहेत. तुम्ही तुम्हीच का झाला ना, तुम्ही सरकार दुसऱ्याला घ्या ना. हा, तुम्ही झाला ना, तुम्ही घरी जावा ना, दुसरं समाज आपल्या समाजात लोक आहेत, कोण आहेत त्यांनी येतात, त्यांनी करतात ना, तुम्ही करायला देत नाही ना त्यांना. तुम्ही जे एक कारभार करता, आज आपल्या अध्यक्षाने कोणाला विश्वासात, बोल्डर लोकांना विश्वासात घेऊन खरेदी करत माल, आज एवढं मोठ्या प्रमाणे तुम्ही काम केलं, कुठे तुमचं व्हायचं आहे का?
हा? तुमचे काही चेक आहेत का? कोण आणले, कोण नाही, वाळू कोण आणला, सिमेंट कोण आणलं, काय आणलं, त्याचं काय करत पाहिजे का नाही?
काय नसताना एवढं मोठं काम झालं.
अरे झालं म्हणजे ते त्याचे एक आत्मीय कारभारी. हे बघा,
एक आधार असताना सुद्धा ऑडिटर असतो ना तो.
ऑडिट केलं असतं तर मला दाखवत होतं ना, चॅरिटीला आणि पत्र दिलं यांचं नोंदच नाही म्हणतो चॅरिटी.
हम्म.
तुम्हाला ते कागद देतो, चॅरिटी यांची नोंदच नाही. तेव्हा ते ज्या कारंपूर साहेब होते तेव्हा त्यांनी पत्र दिलं. चॅरिटीने काय दिलं, ज्या दिवशी दोन हजार तेरा पर्यंत काय नोंद आहे तेवढंच आहे. ते नंतर
म्हणजे हे आताचा कारभार सगळं बेकायदेशीर असं तुमचं.
बेकायदेशीर असल्यासारखं नसतं. चॅरिटी दिलं म्हणजे संपलं ना. बेकायदेशीर असल्यासारखं ना कारभार तुम्ही व्यवस्थित प्रोसिडिंग बुक तुटवा, त्याने घेऊन गेल, त्याने घेऊन गेल, तुम्ही आल्यापासून प्रोसिडिंग बुक तुटवा. तुमच्यापाशी दररोज आठशे ते सातशे रुपये राहायला पाहिजे दररोज शिल्लक. तुमच्यापाशी दहा दहा हजार, वीस वीस हजार, पंचवीस पंचवीस, पन्नास पन्नास लाख लाख रुपये तुम्ही रोज करतो म्हणजे कसं? म्हणजे कुठे तर थांबायला पाहिजे. आमचं मत तर असं.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.